उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी Daregaon त स्ट्रॉबेरीच्या 3000 रोपांची लागवड केली आहे. त्यांच्या Daregaon तल्या शेतात ते आज सकाळपासून रमल्याचं दिसतंय. शिंदे 2 दिवसांच्या Satara दौऱ्यावर आलेत. काल साताऱ्यातल्या सभेनंतर ते दरेगावी मुक्कामी होते. आज सकाळपासून ते शेतात रमल्याचं पाहायला मिळालं. इथून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Vaibhav godke यांनी.
उपमुख्यमंत्री Eknath shinde हे त्यांच्या मूळ गावी म्हणजे Daregaon आहेत. 2 दिवसाचा Satara दौऱ्यावर होते. काल साताऱ्यामध्ये मोठा शिवसेनेचा मेळावा पार पडला. त्यानंतर आता ते आपल्या शेतात रमताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता शेतीमध्ये ते काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर बघायला गेलं तर 3000हून अधिक स्ट्रॉबेरी पिकाची लागवड हे त्यांच्या शेतामध्ये आता सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दैनंदिन राजकारणाच्या जीवनातून बाहेर येऊन त्यांनी आता शेतीमध्ये ते रमताना आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या संख्येनं या ठिकाणी आता 3000 रोपांची लागवड या ठिकाणी सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत उपमुख्यमंत्री Eknath shinde हे Daregaon आल्यानंतर ते दरवेळी शेतामध्ये रमताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं या ठिकाणचं आता शेतीचं जे पीक आहे ते मोठ्या प्रमाणावर घेतल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन ओमकारसह Vaibhav bodke, ABP majha, Satara.